नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे आमच्या इकडे वाडीतल्या दादाचं लग्न. तर मी लग्नाला आले आणि खूप उद्या आहे हनुमान जयंती, तर मी खूप तयारीमध्ये होते, म्हणजे तयारी करत होते हनुमान जयंतीची आणि मला वेळ झाला, लग्नाचा मुहूर्त आला आणि मी घाई गडबडीने तयार होऊन आले आणि लग्नाची वेळ झाली होती आणि थोडे थोडेसेच क्लिप मी केले, तर नक्कीच बघा. आणि ही बघा माझ्यावर आहे नेहा. नेहा आज नेसली आहे साडी लग्नानिमित्त. तर मग चला बघूया.
गंगा, सिंधू, सरस्वती च यमुना.
मंगलाष्टका चालू असताना ज्यांना ज्यांना मंगलाष्टका म्हणायला आवडतात ते सर्वजण तिथे म्हणायला जातात. प्रत्येकजण आपापल्या आवाजाचा सूर दाखवण्यात मग्न असतो. तर तशा प्रकारे इकडे सुद्धा चालू आहे. लग्नामध्ये येणाऱ्यांना पेढा दिला जातो, तर हा आहे तो पेढा.
कलंकी पुढे धावा, शुभ मंगले सावधान.
लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि सुमुहूर्त सावधान. बाकी मंडळींना थोडी स्टेजवरती गर्दी कमी करा. बाकी
लग्न झाल्यानंतर दीपावलीला मोगऱ्याची फुलं मिळाली, तर ती सानूच्या डोक्यामध्ये घालत होती. तर हे चालू आहे इकडे. आज लग्नासाठी तयार झालेले हे बघा. नेहाची काय एक्साइटमेंट की आज साडी नेसून आली आणि पळते. हे बघा. नेहा, सांग काय बोलशील लग्नाबद्दल? तू आज लग्नाला आले आणि
काय नाही, लय गरमा होतोय. कोणाला लग्न करायचं असेल तर पावसाळ्यात घ्या, म्हणजे बरं पडेल.
तुम्ही बघितलं असेल ना, तर मी आणि दीपावली पाठी शेवटला होतो. तर तुम्ही बघितलं असेल की आम्ही दोघे हसत होतो, कारण आम्ही खूप उशिरा गेलो, म्हणजे अक्षता शेवटचा होता होता आणि दीपावली आणि मी शेवटलाच उभे होतो आणि एकच की सगळे पुढे आणि आम्ही पाठी राहिलो.
तुझी जागा रिकामी.
त्यांना मला सृष्टी बोलली, संतोषी दीदी की जाताना मला सांग म्हणून.
हाय, लय वर करू नको.
सृष्टीने पण नाही सांगितलं आणि हा ही हरामी ही पण मला टाकून गेली. ही बघा, हीच ती. तर चला मग बघूया जेवण काय काय आहे, कसं आहे, तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. फायनली एवढ्या वेळानंतर आम्ही जेवायला बसलो आणि जेवण खूप छान होतं. तर हे होतं आजचं जेवण. खूप मस्त अशी चव होती जेवणाला. नवीन जोडप्याला प्रत्येकाने आणलेले भेटवस्तू किंवा प्रेझेंट ते देण्यामध्ये लाईनी चालू आहेत. लग्नामध्ये आल्यावर सर्वजण असे माझ्यासारखे बघत असतील की नाही माहीत नाही, पण मी आल्या आल्या पहिला रुखवत बघितला तर मला खूप छान वाटलं आणि हे मस्त असं सजवलं होतं. तर तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर हा होता रुखवात. तर हाच होता लग्नाचा व्हिडिओ. नंतर वरातीला मला जाता आलं नाही, कारण हनुमान जयंतीची तयारी चालू होती. तर पुढे हे बघा चालू आहे तयारी, म्हणजे नवीन बॅनर आणलं होतं, जुनं होतं ते खराब झालं होतं, तर त्यावरती नवीन लावण्यात आलं. आणि नंतर जे सगळेजण मांडव घालायला आले होते, तर मांडव घालायचं चालू होतं. तर इकडे यांचं मांडव घालायचं चालू आहे. आणि नंतर मग लायटिंग लावणं चालू झालं होतं. तर हे होतं लायटिंग, अजून लावायची होती त्यामध्ये, तर लावली आहे तेवढी मी दाखवते. तयारीचा व्हिडिओ छोटाच केला, कारण सारवणाची आणि कामे पण होती, जी राहिली होती ती कामे करण्यामध्ये मला व्हिडिओ शूट करता आला नाही, तर थोडाफार केला आहे, तर तोच आहे हा. आणि हे आहे आमचं छोटंसं मंदिर. तर व्हिडिओ छोटाच होता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.